तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी भडगाव मायंबा ग्रामपंचायतचा ऐतिहासिक ठराव. शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना ग्रामपंचायतीचा कर माफ. आजच्या काळात विद्यार्थ्यांसह पालकांचा कल इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे वाढत असल्याने जिल्हा परिषदेच्या मराठी शाळांमधील पटसंख्या कमी होऊन अनेक शाळा ओस पडत आहेत. या जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी बुलढाण्यातील भडगाव मायंबा या ग्रामपंचायतीने ऐतिहासिक ठराव घेतला आहे. भडगाव मायंबा या गावामध्ये जिल्हा परिषदेची पहिली ते सातवीपर्यंत शाळा होती. या शाळेत पटसंख्याही समाधानकारक होती. मात्र गेल्या काही वर्षांपासून गावामध्ये खाजगी हायस्कूल आणि इंग्लिश कॉन्व्हेंट सुरू झाल्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेची पटसंख्या खूप कमी झाली. परिणामी शासनाला तीन वर्ग कमी करावे लागले. सध्या गावामध्ये चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि त्यातही पटसंख्या ही केवळ एकोणतीस असल्यामुळे गावातून मराठी शाळा बंद पडू नये यासाठी सरपंच अनुसया खडके आणि गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन जे पालक आपल्या पाल्याला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रवेश देतील त्यांना वर्षभराची घरपट्टी आणि पाणी कर शुल्क माफ करण्याचा ऐतिहासिक ठराव ग्रामपंचायतने सर्वानुमते मंजूर केला आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
ठराव घेतला पाहिजे.
या शाळेत मुलं कमी होती.
हं.
या शहर शहरात हायस् हायस्कूलला लय मोठे पोरं इथे श पोरच नाही या शाळेमध्ये.
हं. हं.
मग असं निर्णय घेतला की आपली बी इथे काही प्रगती झालीच पाहिजे बाळाची.
रोल.
शिक्षक या नात्याने सांगायचं झालं तर या गावचा हा निर्णय, ग्रामपंचायतचा निर्णय हा एकदम हा स्वागतार्ह आहे. यांनी घेतलेला निर्णय हा सर्व ग्रामपंचायतीने घेतलेला पा घेतला पाहिजे आणि जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी आपल्याला असा उपक्रमाची सक्त गरज आहे. आपला पालकांची, ग्रामीण भागातल्या पालकांची पाश्चिमात्य संस्कृती चाललेली वाटचाल किंवा त्यांचे अनुकरण हे आपल्यासाठी धोकादायक आहे. आपण यांनी जर का असं जिल्हा परिषद शाळेकडे सर्वांनी जर का लक्ष दिलं तर भविष्यात अशा शाळा पुन्हा आपले जी मागचे दिवस आहे जिल्हा परिषद शाळेला ते पूर्वी जास्त वेळ लागणार नाही आणि प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी हे महत्त्वाचा असा निर्णय.
निर्णय असा घ्या वाटला की आम्ही आता दोन तीन म्हणजे मला इथं येऊन चार वर्ष झाले, तेव्हापासून आपण प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट त्या ज्या ज्या दिवशी झेंडावंदन करतो त्यावेळेस आमच्याकडे शरद पवार हायस्कूलचे मुलं येतात आणि त्या शाळेत मुलंसुद्धा इथलेच आहेत भडगावचे, पण त्यांची संख्या इतकी मोठी दिसतीये आणि आमच्या स्थानिक जिल्हा परिषद शाळेचे मुलं कुठंतरी आहे किंवा नाही हेही आमच्या लक्षात येत नाही.
हं.
म्हणून असं वाटलं की काहीतरी केलं पाहिजे की ज्या दृष्टीनं आपल्याही शाळेतली संख्या वाढली पाहिजे आणि या म्हणूनच हा निर्णय घेतला आणि त्यासोबतच आमचे सरपंचांनी यांनी त्यात म्हणजे एकमत दाखवलं की बा आपण यात करू.
म्हणून हा निर्णय घेतला.
रोल.
अ, खाजगी शाळेची वाढलेली फीज आणि त्याच्यावर अ, गावातल्या नागरिकांवर पडलेला भुर्दंड, आर्थिक भुर्दंड, याच्यामुळं आमच्या गावातले जे नागरिक होते किंवा अम, आमचं तरुण मित्रमंडळ होतं, त्यांनी असा एक निर्णय केला की आपल्या गावातली ही जिल्हा परिषदची शाळा आहे, ही जी आता बंद पडण्याच्या अवस्थेत आहे. पहिले तीनशे विद्यार्थी या शाळेत शिकत होते, एका वर्गाच्या तीन तुकड्या होत्या. आता जेमतेम एकोणसाठ विद्यार्थी इथे आहे. तर आपण या शाळेला पूर पूर्वीचे जे दिवस आहे ते दिवस प्राप्त करून करण्यासाठी एकत्र येऊ. आणि हा सर्वांच्या मतीनं आम्ही असा ठराव घेतला ग्रामपंचायतच्या मार्फत की जो जिल्हा परिषदच्या शाळेत विद्यार्थी टाकेल त्याची घरपट्टी आणि नळपट्टी पूर्ण माफ करू, अं, शाळेत सी सी टी व्ही कॅमेरे बसू आणि जे इंग्लिश मीडियमला विद्यार्थी जातात त्याच फॅसिलिटीज आम्ही जिल्हा परिषदले देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या वतीनं करू.